आज आभाळ आभाळच आहे. आपला गुलमोहर आणि बघा ती लाईट सगळी चमचमचम करते ही रस्ताभर. हे विमानतळ चिमण्यांच्या कलकलाटात, भारतध्वजाच्या आवाजात सकाळ उजाडली आहे. इकडे चंद्र आणि त्याच्या समोरच एक मस्त चांदणी आहे, ती दिसत नाही यामध्ये. तांबडं फुटलेलं आहे. आणि मी आली आहे टेरेसवर एक्सरसाइज करायला. चला आता मी माझी एक्सरसाइज पूर्ण करून घेते, थोडीच राहिली आहे.
आज आभाळाचं मन भरून आलं होतं, पण रडल असं वाटत नव्हतं. पण त्याच्या दिवसभर असलेल्या अस्तित्वानं माझं मन जरा थोडंसं आनंदी झालं होतं, कारण तापमान काही अंशी कमी होईल आणि मस्त थोडंसं गारवा वातावरणामध्ये राहील. गुलमोहर रोजच्याप्रमाणे अगदी टवटवीत हसतमुखाने फुललेला होता आणि विमानतळाची लाईट एव्हाना गुडूप झाली होती. काल इथं मानेपर्यंत पोचणारं हे गवत जेव्हा काकांनी ह्याला काडी लावून दिली आणि जेव्हा साफ झालं तर अतिशय छान दिसत होती ती जागा. आणि इकडं पूर्वेकडं अरे वा, काय मस्त प्रकाश दिसतोय.
सकाळ सकाळी जे ढग होते ते काळे पांढरत होते, पण आता जसं जसं सूर्य उगू राहिलेला आहे ढगातील रंगात सुद्धा फरक होत चाललेला आहे. अतिशय सुंदर आणि आकर्षक असं हे दृश्य आहे. तुझा व्हिडिओ काढू म्हणती असं वय मी निघून जाय म्हणती. सूर्याचं आगमन झालेलं आहे. अतिशय टपोऱ्या बिंदूमध्ये दिसत आहे. इकडं मस्तपैकी आणि हवेमध्ये आज म्हणजे वातावरणामध्ये थोडंसं गार हवा आहे. सकाळ सकाळी तशी नाही तरी हवा सुटतेच म्हणा. आणि बघा, हे असे थेंब थेंब दिसत आहे, म्हणजे रात्रीतून पाऊस आलेला आहे. हे बघा, पण कळालं नाही पाऊस आला म्हणून. सगळीकडेच आहे थेंब थेंबसारखं. अगदी थोड्याशा रूपामध्ये असा पाऊस आलेला होता. दिसते की नाही? हे काय बारीक बारीक थेंब, अगदी म्हणजे बारीक स्वरूपात हलक्या सरीमध्ये असते. सगळीकडेच आहे, इथं पण आहे. वातावरणात काल म्हणजे काल ढग असतील ना रात्रभर, पण कळालं नाही बरं का. 9 ते 5 टिपके काढलेले आहे आणि 9 ते 5 रांगोळी काढत आहे मी. आता हे दोन वरचे बिंदू सोडून इथं त्रिकोण काढायचा आहे. असं. आणि इथं पण असंच करायचं आहे. ते स्टँड घेतला नाही त्याच्यामुळे ना ते मोबाईल धरून काही व्यवस्थित होत नाही आहे. अशी चांदणी काढायची आहे. आता दाटसर काढलेली आहे. आता यानंतर मध्यभागी काय करायचं आपल्याला, फूल काढायचं आहे.
आता म्हणत असाल उठसूट रोज रोज रांगोळी काय अंगणात, तिथून मागं तर दिसत नव्हती. बरोबर आहे. माझे हे सर्व आठवणीतल्या रांगोळ्या आणि दुसरं म्हणजे मी नव्याने पण शिकत आहे. कारण कसं आहे, खूप दिवस झाले हात जो बसलेला होता रांगोळी काढण्याचा तो रेखीवपणा कुठेतरी कमी झालेला दिसतोय असं मला जेव्हा वाटायला लागलं त्यावेळेस म्हटलं नाही नाही, चला आपल्या रांगोळ्या तर आपण याच्यामध्ये साठवणार आता आहो, पण दुसरं म्हणजे आपण काढल्यानंतर ही रोजची प्रॅक्टिस होईल आणि मग कसं हातालाही काय म्हणता रेखीवदारपणा येईल बोटांना, आणि दुसरं म्हणजे रांगोळीला पण रेखीवदारपणा येईल, आणि दुसरं म्हणजे बुद्धी पण तल्लख राहील, हे की नाही. असं थोडंच म्हटलेलं आहे की शिकायचं ते लहानपणी तरुणपणीच का, ह्या वयातसुद्धा शिकू शकतो, बरोबर की नाही. अजून मी काही खूप वय झालेलं नाही आहे. तर चला आता ही काढलेली आहे मस्तपैकी रांगोळी. जरा थोडीशी जाड उठवते म्हणजे कसं छान अशी दिसन, कारण आता ही मुळातच रांगोळी मी छोटी काढलेली 9 ते 5 आणि ती अशी अगदी भरभरून दिसली पाहिजे. तर तयार झाली.
तर बघा, ही झाली आहे आपली 9 ते 5 रांगोळी. कशी वाटली ही 9 ते 5 रांगोळी जरूर कमेंट करा. चला आता आहे ना मी बाकीची कामं करून घेते आणि सगळा परिसर असा छानपैकी झाडून घेतलेला आहे. आणि ते राहिलं जाळायचं, ते नेहमी जळायचं राहतं. तर लावली होती काडी पण भिजलं ते बरं का. ठीक आहे, इतकं इतकंच जळालं, पुढचं जळालंच नाही. आता पुन्हा पेटवते.
कोणतंही काम एका दमात झालं पाहिजे अशी माझी मनस्वी इच्छा असते, पण होत नाही बरं का. तीनदा तीनदा ते जाऊन ते काम करावं लागतं. तरी उन्हाळा आहे, हे पानं का नाही पेटली बरं?
चल दिलं पेटून, आता पेटलं तर पेटलं. हे मी बरंच काढलं बरं का हे शेवंतीचं, आणि तिकडं आता फोटो राहिलेला आहे. याची मी पावडर बनवली होती, तर मग आता पाणी दिलं, आता पुन्हा फोटो राहिलेला आहे, याची पुन्हा पावडर बनवता येईल. पुदिना. चला म्हटलं पाणी आहे तर धुवून घ्या. हे असं झालेलं आहे. आता त्यांना हलक्या हाताने असं मस्त धुवून घेते. आणि उद्या काढून वाळत घालून मग पीठ बनवायचं याचं. आता बघू गिरणीमध्ये भेटलं तर, नाही तर मग काय शक्यता वाटत नाही गिरणीमधून मिळेल, कारण आमच्या इकडं असं ओलसर नाही दळून द्यायचं.
हो ना, तो तर प्रश्न आहे. पण आणखीन एक प्रश्न आहे म्हणजे मिक्सरचं भांडंसुद्धा खराब होईल. त्याची खालची चकती आणि मिक्सरची सुद्धा चकती तासून तासून आणि घासून घासून खराब होणार आणि मग घेऊन जावं लागेल पुन्हा मिक्सर दुरुस्तीला. काय भावात पडणार हे ज्वारीच्या पापड्या, पण अनुभव तर मिळतो ना, बरोबर की नाही?
याला मस्त असा आंबूस वास पण आलेला आहे, असा मस्त आंबूस वास येतोय. चला तर यांना पुन्हा झाकून ठेवते आणि उद्या सकाळी काढून पुन्हा हे काय करायचं आपल्याला, उपसायचं आहे. आणि सुती कापडावर किंवा एखाद्या कापडावर ठेवून मस्तपैकी हे थोडा वेळ वाळून द्यायचं आहे आणि लगेच दळून काढायचं आहे. आणि आज इतकं आभाळ आभाळ आभाळ, आणि नेहमी पापड मी ज्यावेळेस करायला घेते त्यावेळेसच असं आभाळ आलं सुचतं का यायला. आता माझे पापड तर उद्या परवा पडतील.
उद्या नाही म्हणा, जमलं तर बघू उद्याचं उद्या, कारण मग मला पण जायचं आहे बाहेर, काम आहे माझं, फॉर्म भरायचा आहे. शिक्षक भरती फेज 2 आलेला आहे, तर त्याच्यामध्ये रेफरन्स द्यायची आहे. तसं तर काय ती शक्यता वाटत नाही, पण आता देऊन यावा, लास्ट राहिलेलं आहे तर.
हाय, नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे
आता यामध्ये हे घोसाळे भिजतील इतकं आपल्याला पीठ बनवायचं आहे. थोडं टाकलं आहे पीठ. आता ह्यामध्ये टाकत आहे मी थोडासा ओवा, लाल मिरचीचं बनवणार आहे मी, ही लाल मिरची टाकलेली आहे, हळद टाकत आहे, चवीपुरता मीठ. आता यामध्ये कोथिंबीर चिरून टाकणार आहे. आता ह्यामध्ये मी कोथिंबीर टाकून देत आहे. मी आता खलबत्त्यामध्ये लसूण आणि जिरे हे कुटून टाकलेलं आहे यामध्ये. आता हे आपल्याला थोडं थोडं पाणी करून आधी मिक्स करते मी हे. अजून पीठ लागेल तसं. आता आपण नॉर्मल भजीला जसं पीठ मळतो ना, अगदी त्याच पद्धतीने पीठ मळायचं आहे. आता याच्यामध्ये ना चिमूटभर सोडा टाकत आहे मी. आता यामध्ये ना ते थोडंसं पीठ कमी झालं म्हणून वरून पीठ घालू राहिलेले आहे. तर आपलं हे पीठ सगळं असं कालून झालेलं आहे. आता भजे करायला घेत आहे मी.
तेल तापलेलं आहे. चला आता मी याच्यामध्ये भजे एक एक करून सोडत आहे.
हे पहा, मस्तपैकी आपले भजे झालेली आहे हे. आणि अशाच पद्धतीने मी हे बाकीची करून घेते. ही घोसाळ्याची भजी.
घोसाळ्याची भजी कोणाला आवडत नाही? न आवडणारा एखादा विरळाच असेल, पण इतकी सुंदर लागतात म्हणून सांगू ना. आणि विशेष म्हणजे मला खूप आवडीची घोसाळ्याच्या भाजीपेक्षा आणि बटाट्याची भजी, वा मस्त. चला, झाली आहे घोसाळ्याची भजी आणि ह्या डिशमध्ये काढली आहे मी काकांना आणि अक्कासाठी आणि ताटामध्ये काढली आहे ती माझ्यासाठी. आता काय घोसाळ्याच्या भजीवरच राहायचं, एवढी काढली.
तर बघा आपली ही घोसाळ्याची भजी मस्त झालेली आहे आणि चवीला पण मस्त झालेली आहे.
आता उन्हाळा म्हटलं का हे मुंगळे म्हणा, मुंग्या म्हणा, आता हे निघतच राहणार. किती बुजा, किती काही करा, पण कुठं ना कुठं यांना फट सापडतेच आणि त्यामधून निघतातच बाबा. काय करावं आता. हे मुंगळ्यांचं काहीतरी खायला येऊ राहिलं आहे. ही मैना का बुलबुल आहे, हा मैनाच, आणि खातेपणानं उडूनही जाते. आणि मुंगळे बघा कुठून निघताय, अगदी वरच्या ह्याच्यातून ते डीपी, छोटासा डीपी मीटरमधून निघू राहिलेली आहे. आता त्या दिवशीच इथे चिखल लावून दिला, सिमेंट नाही आहे म्हणून, तरीही मुंगळे निघू राहिलेली आहे. हे पहा, इथून तिथून सगळीकडे सुरूच झालं आहे त्यांचं. घरात जाऊ नये म्हणजे बरं आहे. आणि दुकानामध्ये जेव्हा मला गरज लागते सिमेंट, त्यावेळेसच सिमेंट कसं उपलब्ध नसतं, विशेष वाटतं. आज मी वरती गेलीच नाही बसायला, आज मी खालीच बसलेली आहे. आणि खरं म्हणजे हे मुंगळे घरात जाऊ नये म्हणून, इथून मागून तर मुंग्याच निघत होत्या, पण आता चक्क मुंगळे निघायला लागलेले आहेत. आणि मुंगळ्यांचा प्रसाद म्हणजे चावा कुणी कुणी घेतलेला आहे सांगा बरं. मुंग्यांसाठी खडू आहे, पण आता मुंगळ्यांसाठी काय, आता ती मला असं वाटलं की पावडर वगैरे घ्यावं, पण पावडर घरात नाही आहे. ती कांदे ज्यावेळेस असतात ना, आपण ज्यावेळेस कांदे आणतो, चाळी साठवतो, त्यावेळेस ती मुंग्यांची पावडर उधळली जाते, कारण ते कांदे खराब होऊ नये त्याच्यासाठी, म्हणजे आधी सुरुवातीला खाली. पण आता नाही आहे ना, आता कांदे नाही, त्याच्यामुळे मग ती पावडरही काय आणायचा प्रश्न येतच नाही. आणि हे दोन, एक नर बुलबुल आणि एक मादी बुलबुल आलेली आहे. तर ही जी बुलबुल आहे याला आपण मराठीमध्ये मैना म्हणतो, है की नाही.
काय खात असावे बरं? आता ह्या मुंगळ्यांना मला तर काय करताच येईना, काय करावं? हे एवढे मोठे मोठे मुंगळे, आणि जर समजा जर असं पायावर जर चढले ना तर पायाचं बोट असं आहे ना पार मी म्हणजे सालपट असं तोडतात, म्हणजे असं म्हणजे काही वेळा आहे ना हा पायावर नकळत जर चढलेत ना आणि बोटाला चावा घेतला ना, बापरे, ते त्यांचं मुंडकं तुटल पण ते सोडत नाही. म्हणून मी काही तिथं जाईना. आणि इथून तिथून ते मुंगळे आणि जवळजवळ किती चार दिवसापासून ही मुंगळे निघू राहिलेली आहे. आणि हे काय खात असावे बरं? ते मुंगळे तर काही खाती नाही आहे, ते मुंगळे हाय दिसतं तसेच आहे, काय ओढून नेतात तेच कळत नाही मला. हे काय, हे तर वेगळंच आहे त्यांच्या तोंडामध्ये.
तर चला माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, याचं उत्तर मला नक्की द्या की हे बुलबुल पक्षी किंवा पक्षी नाही, हे नेमकी काय खात असावेत? तर असं चला आजचा लॉग मी इथपर्यंत संपवते. कसा वाटला जरूर कमेंट करा आणि अजून थोडासा लॉग राहिला तो जरूर बघा.
हे काहीतरी वेगळं आहे तोंडात. आणि ही बुलबुल पक्षीने मगाशी आला होता तो बुलबुल पक्षी.